नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करताना व्हिडिओचा विषय अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देत असताना शेतकरी मित्रांनो, वाढत्या तापमानात डाळिंब पिकातील फुलांचं संवर्धन. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देत असताना वाढत्या तापमानात डाळिंब पिकातील फुलांची गळ होऊ न देता चांगली सेटिंग आपल्याला कशी करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी तुम्ही फुलांची संख्या बघतायत, नर फुलांची संख्या या ठिकाणी तुम्हाला जास्त दिसते. इथं शेतकऱ्याकडून बऱ्याचशा चुका झालेल्या आपल्याला दिसत आहेत. मादी कळी, आपण ही जी मादी कळी बघतोय, हे नर फुलं हात लावल्यानंतर खाली पडतायत आणि ही मादी कळी या ठिकाणी दिसते तुम्हाला. मादी कळीची संख्या या ठिकाणी दिसते. या कळ्यांचं ड्रॉपिंग आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. मग याच्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं केलं पाहिजे जेणेकरून पुढच्या तीस पस्तीस दिवसात चांगल्या फळांची सेटिंग आपल्याला कशी मिळवता येईल, त्यासाठी सगळ्याच शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ बघत असताना अक्षय तृतीयाच्या भाजीपाल्याचे शेतकरी असतील, द्राक्ष शेतकरी असतील, डाळिंब पीक असेल, इतर फळपिकांच्या सगळ्या शेतकरी बांधवांना, महाराष्ट्र असेल त्याबाहेरील शेतकऱ्यांना अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा मी देतो डॉक्टर किसानच्या परिवाराकडून. आणि व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर सगळ्यांना सांगतो की चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या स्टेजला जसंही चौकी अशा पद्धतीने निघते, मादी कळीची संख्या आपल्याला वाढवायची आहे आणि फुलांची गळती थांबवायची आहे. नर फुलांची संख्या कमी करून मादी कळीची संख्या आपल्याला वाढवायची आहे. मग त्यासाठी आपण या ज्या नवीन चौक्या निघताय, फुलांची गळ होती अशा पद्धतीने, तर तिथं आपण काय फवारणी केली पाहिजे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन या स्टेजला आपण जमिनीच्या माध्यमातून ड्रिंचिंग करून घ्यायचं. एकरी चारशे साडेचारशे झाडांना त्या ठिकाणी एकरी दोन लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, एक किलो बोरान हे अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रिंचिंगच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. त्यानंतर वरतून फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची. फुलं गळत असतील तर त्या ठिकाणी आणि मादी कळीची संख्या कमी असेल, सेटिंग सुरू होतंय, मादी कळीची संख्या कमी, त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला ताक तीन ते चार लिटरपर्यंत, गूळ एक ते दीड किलो, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि हनी ज्याला आपण म्हणतो, मध ज्याला आपण म्हणतो ते शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुमच्याकडे थ्रिपचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होईल. थ्रिपचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात व्हायच्या अगोदरच तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरला जम्प चाळीस ग्रॅम मोएंटो एनर्जी दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. जसंही तुम्ही त्या ठिकाणी एकरी दोन लिटर हॅपी न्यूज पाचशे पाच किलो झिरो साठ वीस आणि एक किलो बोरान देताय, त्यानंतर ताक, गूळ, दालचिनी पावडर, झिंक आणि मधाचा स्प्रे करताय, त्यानंतर जंप आणि मोहेंटो एनर्जीचा स्प्रे करताय. हॅपी न्यूज दिल्यानंतर नवव्या दहाव्या दिवशी जमिनीतून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर, एकरी एक लिटर ड्रिपच्या माध्यमातून प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे पाच किलो, पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा किंवा वरद फर्टिलायझरचं दहा चाळीस चाळीस, ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे, दहा चाळीस चाळीस एकरी चार किलो तुम्हाला त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम सोबत चार किलो वरद फर्टिलायझरचं दहा चाळीस चाळीस हे खत देऊन घ्यायचं आहे. आणि जंप आणि मोमेंटो एनर्जीचा स्प्रे झाला, मादी कळीची संख्या भरपूर प्रमाणात दिसायला लागली, फुलांची गळती त्या ठिकाणी थांबल्यासारखी वाटते, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची आहे. जिब्रालिक ॲसिड दोनशे लिटरला जी ए घ्यायचं आहे तुम्हाला त्या ठिकाणी दोन ग्रॅम, आर्या पाचशे मिली, आर्या पाचशे मिली जी ए दोन ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस एक किलो आणि बोरान दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर बुरशीनाशकचा स्प्रे पुढच्या चार पाच दिवसात घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी एलिएट चारशे ग्रॅम आणि अँट्राकॉल चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता चांगलं सेटिंग तुम्हाला पंचवीस दिवसात तीस दिवसामध्ये दिसायला सुरुवात होईल. फुलांची गळती जर होत असेल तर एक स्प्रे अजून एक्स्ट्रा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. सेटिंगच्या दरम्यान सेटिंग होतंय, सुपारीच्या आकाराचं सेटिंग दिसतंय तुम्हाला. थोडक्यात जर आपण बघितलं या पद्धतीने सेटिंग होतंय आणि याच दरम्यान जर गळती होत असेल असं सेटिंग दिसायला सुरुवात होते आणि गळती होत असेल तर प्लॅनोफिक्स दोनशे लिटरला चाळीस ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देत असताना डाळिंब पिकामध्ये जसाही बार सुरू होतो, चौकी बाहेर येते, मादी कळीची संख्या तुम्हाला त्या ठिकाणी कमी दिसते, नर फुलांची संख्या जास्त दिसते, कळ्या त्या ठिकाणी गळतायत. आपण जर बघितलं असं सेटिंग, हे जे सेटिंग तुम्हाला दिसतंय असं सेटिंग तुम्हाला चांगलं मिळवायचं असेल तर जे सुरुवातीपासून आतापर्यंत तुम्हाला सांगितलं आणि ह्या नवीन चौक्या निघताय याच्यामध्ये मादी कळीची संख्या तुम्हाला चांगली मिळवायची असेल तर ताक, गूळ, दालचिनी पावडर, झिंक आणि मधाच्या दोन फवारण्या सहा दिवसाच्या अंतराने तुम्ही केल्या आणि हॅपी न्यूज जर खालून जमिनीतून दोन लिटर दिलं तर खूप चांगलं सेटिंग तुम्हाला त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देत असताना तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.